नमस्कार मित्र हो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे 3 जानेवारीपूर्वी व्याजासह अदा करावेत अशा प्रकारचे निर्देश कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणत्या पिकासाठी पीक विमा कंपनीला नुकसान भरपाईचे पैसे 3 जानेवारीपर्यंत व्याजासह देण्याचे निर्देश कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर मित्रो, कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी झालेल्या रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे व्याजासह 3 जानेवारी पूर्वी अदा करावेत असे निर्देश कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिले. रायगड जिल्ह्यातील तळा महसूल मंडळातील 7500 शेतकऱ्यांनी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. त्यापैकी 3500 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम अदा करण्यात आली आहे. मात्र महसुली मंडळाच्या विभाजनाच्या तांत्रिक मुद्द्यावरून भारतीय कृषी विमा कंपनीने 2940 शेतकऱ्यांची 9 कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम अदा केलेली नाही. त्या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या पुढाकाराने आज मंत्रालयात कृषिमंत्री श्री मुंडे यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीत मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, कृषी आयुक्त दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सहभागी झाले. तसेच भारतीय कृषी विमा कंपनीचे विभागीय व्यवस्थापक MS Sawant, कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री कुमारी तटकरे यांनी कोकणातील इतर जिल्ह्यांपेक्षा रायगड जिल्ह्यात फळपीक विम्याच्या हप्त्याची रक्कम मोठी असल्याचे लक्ष वेधले. त्यावर कृषी मंत्री श्री मुंडे यांनी पुढील हंगामात हप्त्याची रक्कम सर्वत्र समान करण्याची सूचना कृषी आयुक्तांना केली. यानंतर कृषी मंत्री श्री मुंडे यांनी आंदोलकांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानुसार उपोषण मागे घेण्यात आले. तर मित्रो, अशा प्रकारे रायगड जिल्ह्यातील पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विम्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवलेला होता अशा शेतकऱ्यांचे पैसे हे व्याजासह 3 जानेवारी पूर्वी अदा करावेत अशा प्रकारचे निर्देश कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर मित्रो, रायगड जिल्ह्यातील फळपीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.